नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर पुस्तकाच्या दुकानावर पालक आणि विद्यार्थ्यांची गर्दी होऊ लागली असून शाळा सुरू होण्या अगोदरच पुस्तक घेण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. नवीन शैक्षणिक वर्ष पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे. त्यासाठी शाळा सज्ज झाल्या असून विद्यार्थ्यांनी देखील आपली तयारी पूर्ण केलेली आहे. पुस्तक दुकानावर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं दुकानदाराकडून सांगण्यात येत आहे. तसेच सर्व वर्गातील पुस्तके आणि इतर साहित्य उपलब्ध असल्याचं देखील कळवण्यात आलं आहे.
घंटा वाजणार आहे आणि सर्वच जिल्ह्यातल्या शाळा सुरू होणार आहेत आणि त्या दृष्टीनं आम्ही आमच्या दुकानामध्ये सर्व प्रकारचा माल विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता नवीन वर्षासाठी आम्ही एकदम शुभेच्छा देतो. मी सुद्धा एक संस्था चालक आहे, त्यामुळं माझ्या वतीनं सुद्धा संस्था, आमच्या सारंग स्वामी संस्थेच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.